नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात ऑल इंडिया रिटायर रेल्वे मेन्स फेडरेशनची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा शाखा All India Retire Railway Men's Federation यांच्या सर्वसाधारण वार्षिक सभेचे आयोजन करण्यात आले. All India Retire Railway Men's Federation शाखा लोणावळा यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, नगर परिषद लोणावळा येथे वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर A I R R F शाखा लोणावळाचे अध्यक्ष दिलीप पवार, उपाध्यक्ष विलास कांबळे, खजिनदार दत्ता केदारी, सचिव संजय गुरव, सहखजिनदार सुलतान शेख, अंसुकर परदेशी, अध्यक्ष ए जी एस एन हरिदास, अध्यक्ष ए I R F Pune शाखा सुनील कमठाण. यावेळी कार्यक्रमात मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त केली. All India Retire Railway Men's फेडरेशनच्या सर्व उपस्थित सदस्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्रीराम लोभी, सुनील गोसावी, जयसिंग कांबळे, अनिल भोसले, अशोक टाक, अशोक गायकवाड, सूर्यकांत ठोंबरे, आदम शेख, राजाराम राऊत, शांताराम गोसावी, अनिल वाघमारे, चंद्रकांत म्हस्के, व्ही व्ही राव, नंदू कचरे, विलास कांबळे, सुलतान शेख, दत्ता केदारी, पी एम लडे व सर्व कार्यकारिणी सदस्य यांनी परिश्रम घेतले. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.